स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
वीज बिल माफ वीज बिल माफ कोण देत?
झालंच पाहिजे. झालंच पाहिजे.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
शेतकरी एकजुटीचा
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज पुन्हा एकदा ह्या सरकारला योग्य पद्धतीनं हे व्हावं म्हणून निवेदन दिलेलं आहे. सातत्यानं गेली अनेक वर्ष शेतीपंपाचं वीज बिल माफ व्हावं किंवा आम्ही ते देणं लागत नाही म्हणून आम्ही सातत्यानं महाराष्ट्रभराबरोबर आंदोलनं केली. त्याचं फलित म्हणून त्यांनी केली, पण त्यात नेहमीप्रमाणे त्यांनी नियम अटी शर्ती, जसं की कर्जमाफीमध्ये सुद्धा नियम अटी शर्ती करून ते 4 वर्षे स्कीम पुढं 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 गेली. त्यामुळं विशेष फायदा त्या शेतकऱ्यांना त्याचा होत नाही. तसंच आता लाईटच्या बाबतीत बी शेतकरी अन्न भिन्न आहे आणि सातारा, सांगली, कोल्हापूरमधला जो डोंगर भाग आहे जिथं धरणाची संख्या जास्त आहे अशा परिसरामध्ये जास्त हेडची गरज नसताना जास्त हेडच्या मोटरी उंचवट्यावरचा भाग असल्यामुळे, शेती असल्यामुळं तिथं करावा लागतो, त्यांना अश्वशक्ती जास्त ही करावी लागते. तरी त्या गोष्टीचा ह्यांना आम्ही विसर पडला म्हणून 7.5 HPच्या आतली माफ झाली जी 44,06,000 आहे आणि 3,68,000 ही शेतकरी राहिलेले ते त्याच्यामुळे त्यांच्या शासनानं जे GR प्रसिद्ध केला ही बळीराजा मुख्यमंत्री वीज सवलत योजना जाहीर करताना की त्याच्यामध्येच म्हणलं की शेती क्षेत्र बरेच दिवस अडचणीत आहे. मग शेती क्षेत्र अडचणीत आहे तर मग तुम्ही हे निकष का नाही का वरचा जो त्याच्या वरचा शेतकरी आहे तो काय अडचणीत राहत नाही आणि त्याचा खालचा शेतकरी अडचणीत राहतो. उद्या ह्या इथं काय केलं की लाभ क्षेत्रामध्ये पाणी आलेलं नाही, पाणी आलं नाही म्हणून काय केलं लाभ क्षेत्रामध्ये माणसांनी स्वतः कर्ज काढून प्रचंड मोठ्या स्कीम केल्या, पण त्या करताना भागीदारीत केल्या. आज 4 माणसात मिळून एक स्कीम केली, 10ची मोटर जोडली, तर मग एक त्यातला भागीदार धरला तर त्याला अडीचचं सुद्धा त्याच्या वाटणीला हेड येत नाही, अश्वशक्ती येत नाही. म्हणून ह्या गोष्टी सगळ्या आम्ही त्यांच्या लक्षात आणून दिल्या आणि ते शासनानं घ्याव्या, कारण चारही पक्षाचं सरकार ह्या 5 वर्षामध्ये आलं, काँग्रेसचं आलं, राष्ट्रवादीचं आलं, शिवसेना आली, भाजप आली, सगळे सत्तेवर आले. आणि त्या चारही पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये पहिलं होतं की आम्ही सत्तेवर गेल्या वेळेला की आम्ही सत्तेवर आलो तर शेतकऱ्याचं वीज बिल माफ करू. मग केलं का माफ? इतक्या उशिरानं जाता जाता निर्णय ते बी लोकसभेला त्याचा फटका बसल्यानंतर तुम्ही निर्णय घेतला, त्यावेळेला तुम्हाला बळीराजा शेतकरी जगाचा पोशिंदा पोट भरणारा आठवला, तर अजूनही नाही बसला तर त्याची लात पेकाटात चांगली लागते हे लोकसभेला बघितले. ह्याच्यानंतर सुद्धा जर अनुभव घ्यायचा असला सगळ्यांना तर तुम्ही त्या गोष्टी अनुभव ह्याच्यानंतर बी अनुभवाल, पण आता तात्काळ हे घेतलाय तर पूर्ण निर्णय घ्यावा आणि शेतकऱ्यांना त्यातनं योग्य पद्धतीनं सवलत सरसकट द्यावी एवढी आमची मागणी आहे. त्यासाठी आज आम्ही निवेदन दिले आणि वेळप्रसंगी जर नाही झालं तर आगामी काळात आम्ही त्यांना हिसका दाखवून आंदोलनं, मोर्चे, बाकीच्या काय गोष्टी आहेत त्या आम्ही सातत्यानं चालूच ठेवू.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
यामध्ये
यामध्ये
हे शेतकऱ्यांच्याकडे दुर्लक्ष झालंच. ह्याच कुठल्याही सरकार आले की नाही तर त्यांनी त्यांची सोयी वारसांच्या वारस हक्कानं मिळालेल्या आमदारक्या खासदारक्या टिकवण्यातच घालवलं. काही फार बदल झाला नाही. शेतीचे मातीचे प्रश्न तिथल्या तिथंच राहिले. दोन जाती जातीमध्ये अनेक ठिकाणी भांडणं लावायचा कार्यक्रम झाला ह्यांच्या सत्ता टिकवण्याच्यासाठी म्हणून. अनेक जणांनी कोर्टात जायचं नाटक करायचं, त्यातच त्यात आव्हान द्यायचं आणि दोन आज ज्या गुन्ह्यागोविंदांना नांदणाऱ्या सगळ्या जाती जमाती होती त्यात सगळ्यांच्यात वादविवाद आणि एकमेकाकडं वेगळ्या नजरेनं बघायला लागली माणसं. तर हे सरकारची जबाबदारी नाही ना, सरकार शाश्वत पाहिजे. सरकारला ह्या इथं प्रत्येक नागरिकाला आधार पाहिजे. तर ते हे आश्वासक किंवा चांगली सुरक्षा किंवा बाकीचं काही देऊ शकले नाहीत. हे सरकारवरचा विश्वास सगळ्या सरकारचा, त्या पाठीमागच्या सरकारचा अनुभव बघितला, ह्यांचा बघितला, हे काही फार वेगळं नाही. आज समजा सत्ताधारी असे वागतात शेतकऱ्यांच्या बाबतीत तर विरोधक तरी कुठं काय करतात? त्यांना सत्ता दिली, FRPचे तुकडे कर, लाईट बिलचं वसुली कर, नरड्यावर पाय ठेवून ट्रान्सफॉर्मर जाळ, ट्रान्सफॉर्मर ब्रेकडाऊन ठेवून मग परत वसुली कर, असं अजितदादांच्या काळात सुद्धा झालं. आणि आज सरकार बदललं म्हणता तुम्ही, महाविकास आघाडीचं गेलं तर 100 आमदार त्यांच्यात महायुतीत पळाले, 25 मंत्री आत्ताच्या महायुती सरकारमध्ये आहेत. मग सरकार बदललं कसं? वृत्ती तीच आहे. फक्त त्याच्यासाठी ह्या सर्वसामान्य जनतेनं सुद्धा शेतकऱ्याचे प्रश्न, मातीचे प्रश्न यायसाठी तुम्हाला आम्ही महाशक्तीच्या ह्या रूपातनं सर्व शेतकरी महाराष्ट्रातले एकत्र करत, अशा विविध संघटना एकत्र करत एक सक्षम पर्याय, चांगलं विचारी माणसांना मत देण्यासाठी एक पर्याय उपलब्ध करून देतोय. त्या पद्धतीनं मग जनतेनं बी हे करावं. जनतेनं जर चांगलं कारभार पाहिजे तर चांगली माणसं निवडा, आणि जर तीच घराणेशाही असेल तर मग तसंच कारभार राहणार आहे. मग आता काही वाईट आहे, पोस्ट मास्टरसारखे लोकप्रतिनिधी काम करतात, तिकडचं पत्र इकडं, इकडचं पत्र, आणि ते वाचून बघायचं, पुढून बघायचं, असला धंदा चालू आहे. तो बंद करायचा असला तर ह्यांना अदल घडवावी लागेल. हे जे आत्तापर्यंत ज्याचा ज्याचा अनुभव घेतलेला लोकप्रतिनिधीचा, त्याच्या पाठी पाठीत ह्या बळीराजाची लात बसली, तो पडला तर तुम्हाला चांगलं राज्य येईल आणि ते चांगल्या पद्धतीनं तुम्हाला न्याय देईल.